खलापूर तालुक्यातील तांबाटी गावात साई मंदिरात सहावा वर्धापन दिन सोहळा बारा एप्रिल रोजी संपन्न झाला असता या सोहळ्याला मावळ लोकसभेचे संघटक तथा इंडिया आघाडीचे लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी या मंदिरात जाऊन साईबाबांचे दर्शन घेतले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी संजोग वाघेरे यांनी साईबाबाचे मनोभावे दर्शन घेतल्याचे पाहायला मिळाले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.